Preview, preview.
Parola तालुक्यातील तरवाडे येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये एकशे आठ विद्यार्थ्यांना गणवेश वाटप संपन्न. आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तरवाडे, तालुका पारोळा येथे मोफत गणवेश वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी शालेय समिती अध्यक्ष श्री गुलाब महाजन, गावचे सरपंच श्री जगन्नाथ चौधरी, पोलीस पाटील श्री राजपाल चौधरी, सामाजिक कार्यकर्ते श्री सुमित राजपूत, पत्रकार श्री संदीप पाटील, श्री रोहिदास पाटील, मुख्याध्यापक श्रीमती रेखा कुलकर्णी, उपशिक्षक श्री सचिन देशमुख सर, श्री ज्ञानेश्वर ढोले सर, श्रीमती वैशाली देवरे मॅडम, पालक व विद्यार्थी हजर होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार श्री सचिन देशमुख सर यांनी केले.
ते तर आम्ही लवकर वाटले असते.
कार्यक्रमाला उपस्थिती कोणाची होती?
कार्यक्रमाला पोलीस पाटील, सरपंच
पोलीस पाटीलचं नाव?
राजपाल चौधरी,
हं.
सरपंच जगन्नाथ बारकू चौधरी, जगन्नाथ बारकू चौधरी,
काय सरपंच जगन्नाथ बारकू चौधरी, शालेय
बरोबर.
शालेय व्यवस्थापन समिती गुलाब गुलाब महाजन,
व्यवस्थापन समिती अध्यक्ष गुलाब महाजन, तसेच आपले माजी सरपंच सुमित पाटील हे पत्रकार संदीप पाटील उपस्थित होते.
सुमित पाटील, पत्रकार संदीप पाटील, संदीप पाटील, रोहिदास पाटील.
सर, अजून मी काय म्हणतो, हा कार्यक्रम अ, पारोळ्या तालुक्यात सर्वप्रथम आपण राबवला आहे असं वाटतंय का?
नाही, शासनाने ज्या ज्या वेळेला गणवेश आम्हाला पुरवले, तालुक्यात सगळे एकत्रच गणवेश, सगळ्या शाळांना सारखेच गणवेश आले आणि शाळेंनी गणवेश मिळाल्याबाबत मिळाल्यानंतर प्रत्येक विद्यार्थ्याला गणवेश दिलेला आहे.
हां, बरोबर. हां, बरोबर.
तालुक्यातील जेवढ्या शाळा आहेत तेवढ्या शाळांना गणवेश मिळालेले आहेत.
चला ठीक आहे.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा या ठिकाणी मोफत गणवेश वाटप कार्यक्रम आपल्या गावातील आपल्या गावचे प्रथम नागरिक, गावचे सरपंच जगन्नाथजी चौधरी, तसेच गावचे पोलीस पाटील राजपालदादा चौधरी, तसेच सामाजिक कार्यकर्ते सुनीतदादा पाटील, पत्रकार संदीप पाटील, आमच्या शाळेच्या मुख्याध्यापिका रेखा कुलकर्णी मॅडम यांच्या हस्ते आज आपण मोफत गणवेश वाटप कार्यक्रम या ठिकाणी आपण आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तरवाडे या ठिकाणी आज आपण साजरा करत आहोत. शासनाने प्रत्येक मुलाला मोफत गणवेश मिळावा यासाठी जी योजना सुरू केलेली आहे त्या योजनेअंतर्गत सर्व शिक्षण अभियानांतर्गत आपण आज आपल्या शाळेमध्ये प्रत्येक मुलाला गणवेश वाटप करणार आहोत.
आपल्या ग्राम शिक्षण समितीचे अध्यक्ष गुलाब भाऊ व सगळ्या मान्यवरांच्या हस्ते आपण या ठिकाणी आज गणवेश वाटप करणार आहोत. तरी मी आपल्या गावचे सरपंच जगन्नाथ बापूजी यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी आमच्या चिमुकल्यांना गणवेश वाटप करावा. त्यानंतर गावचे पोलीस पाटील राजपालदादा चौधरी यांना विनंती करतो, त्यांनी आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी गणवेश द्यावा. यानंतर सुनीलदादा पाटील यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या शुभ हस्ते गणवेश वाटप द्यावा. यानंतर पत्रकार संदीप पाटील यांना विनंती करतो. यानंतर आमच्या शाळेच्या मुख्याध्यापिका रेखा कुलकर्णी मॅडम यांना विनंती करतो, त्यांनी आपल्या शुभ हस्ते गणवेश द्यावा. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.